नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आली मी mirchi निंदायला. तर पाहू शकता तुम्ही किती गवत झालेलं होतं मिरचीमध्ये आणि वीस पंचवीस दिवस झाले mirchi लागवडला, त्या परत मी काही आलेच नाही शेतात निंदायला mirchi. तर म्हटलं चला आज mirchi निंदून घेऊ, भरपूर गवत झालेलं आहे. आणि इकडे बघा मी अगोदर निंदलेली आहे. निंदता निंदता माझं एकदम लक्षात आलं की चला म्हटलं आपल्या फॅमिलीसोबत काहीतरी शेअर करू. तर बघा मी इकडे mirchi छान अशी निंदून घेतलेली आहे आणि बघा किती गवत निघालेलं आहे पाठीमागेसुद्धा बघा. आणि पूर्ण असं बारीक गवत मी पूर्ण उचलून घेतलेलं आहे. नंतर जास्त गवत होणारच नाही. मग आपण जे बारीक गवत खुरपून घेतो आणि ते उचलत नाही तर त्याच्यामुळे ते लगेच पावसाला की ते गवत लगेच जगून जातं. तर असं न करता आपण सगळं बारीक गवत वेचून घेणार आहोत आता व्यवस्थित. आणि बघा छान आहे मस्त mirchi. काही ठिकाणी रोपं मस्त मोठे मोठे झालेले आहेत आणि काही ठिकाणी छोटे छोटे राहिलेले आहेत. त्याचं कारण की मिरचीमध्ये गवत भरपूर झालेलं होतं आणि बारीक बारीक असल्यामुळे मला ते निंदता आलं नाही अगोदर. म्हटलं थोडं मोठं होऊ देऊ, तर ते जास्तच मोठं झालेलं आहे. तर आता बघा मी अशा प्रकारे निंदून घेतलेलं आहे मस्त. आणि आता थोडंसं बाकी दहा ते पंधरा मिनटाचं बाकी आहे, पण तोपर्यंत म्हटलं चला छोटासा व्हिडिओ बनवून घेऊ आता. तर छान आहे mirchi मस्त. आणि त्याच्यामध्ये बघा मी असे सात ते आठ वांग्याचे रोप लागवड केलेली आहे. मिरचीमध्ये वांगे, टमाटे असे लागवड केलेली आहे मी. तर वांग्याचे पण रोप छान आहेत, मस्त टवटवीत आहेत. तर अशा प्रकारे लागवड केलेली आहे मी मस्त. आणि भाजीपाला थोडा थोडा घरापुरता लावलेला आहे. टमाटे, वांगे, कारली, भेंडी असं लागवड केलेली आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण गवत काढून घेतलेलं आहे मिरचीमधून आणि छान अशी टवटवीत झालेली आहे mirchi. आणि आता याच्या पुढे सुद्धा मी mirchi निंदल्यानंतर जे नियोजन करायचे पुढचं ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर आता जे बाकी आहे गवत ते काढून घ्यायचं आहे आता. आणि काही ठिकाणी पिवळी पडलेली आहे mirchi, बघू शकता तुम्ही. गवत जास्त झाल्यामुळे पिवळी पडलेली होती, तिला आता खत नियोजन करावं लागेल आणि फवारणीसुद्धा करावं लागेल त्याला. आणि अगोदर मिरचीला भर करावा लागेल. आणि इकडे बघा मिरचीच्या बाजूला मक्का आहे, तर मक्कासुद्धा छान आहे मस्त. थोडंसं पाणी पाहिजे त्याला, देवाचं पाणी खूप कमी आहे आमच्याकडे, एवढं पाणी नाही यावर्षी, पाहिजे तेवढा पाऊस नाही आहे. तर असा छोटासा व्हिडिओ बनवला मी आज.
चला आता जे राहिलेलं आहे ते आता निंदून घेते पूर्ण. आणि निंदता निंदता असं मिरचीला मी थोडी थोडी माती लावली, कारण मिरची निंदताना अशी थोडी ढिल्ली होऊन जाते, म्हणून लगेच तिला थोडी थोडी माती लावून द्यायची. आणि काही ठिकाणी जे पिवळे पडलेले आहेत रोपं त्यालासुद्धा फवारणी करावं लागणार. तर बघा छान रोपं तयार झालेले आहेत मस्त मिरचीचे. आणि आम्ही हे रोपं नर्सरीमधून आणलेले होते. तर मी दीडशे का आता दोनशे काडी आम्ही नर्सरीमधून आणलेली होती. खूप छान टवटवीत होती मस्त. आणि हे रोप मस्त गावरानी रोप आणलेलं होतं मी, कारण याच्यात बी भरपूर प्रकार होते तिथं, पण आम्ही गावरानीच लागवड केलेली आहे, कारण आजकाल गावरानी मिरची म्हणा किंवा कुठला भाजीपाला भेटत नाही, तर म्हटलं आपण गावरानीच लावू. तर मी हे गावरानी मिरचीचं रोप लावलेलं आहे आणि खूप छान रोप भेटलेलं आहे आम्हाला मस्त. तर असं होतं आमचं आजचं नियोजन शेतातलं. आणि बघा इकडे थोडंसं पाला असा जमा झालेला आहे, म्हणजे याला फवारणीची भरपूर आवश्यकता आहे. तर एवढ्या दोन तीन दिवसात त्याला फवारणी करावं लागेल. फवारणी केल्यामुळे पटकन त्याच्यात सुधारणा होईल. तर अशा प्रकारे नियोजन आहे. तर बघा असाच छोटासा व्हिडिओ बनवला मी आज वेळ काढून. तर इकडे बाजूला मक्का पण लागवड केलेली आहे, मक्का पण छान आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला, काय झाला तो कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्कीच सांगा, कारण तुमच्या कमेंट आल्या तरच मला पण समजेल की तुम्हाला आवडला की नाही आवडला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.